कधीचा फोटो आहे पदो आका हा?
हा?
एकदम लग्नातला आहे.
हा?
लग्नातला फोटो आहे.
हा, किती लहान होत.
किती ओरडायला लागते का तुला? आता बघ कशी दिसते.
बाई, पुन्हा काय नाही का बाई?
ए ये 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 ये. ए सगळं कधी प्यायचे मी तेवढं. आणि त्यात काय टाकलेलं त्या दुधात?
अद्रक.
दुधात काय खेळ केला?
तुला शिनवटा जाईल म्हणून.
बर बर. आता फोटो बघत बघत मी दूध पिते आणि मग जाणार आहे मी.
हे बघ. तूप टाकायचं तुला दुधामध्ये.
टाक थोडं, घरचं तूप आहे.
किती? हा.
थोडस टाक, एवढं नको आधीच एक तर. हा
बस का?
हा, बस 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 बस, लय झालं तेच. गेले असते मी तशीच.
ते जात धर. उत्तर का आता देणार आहे आता.
त्याच्यात ऐकू जाईन ती पुन्हा व्हिडिओ बघत लक्षात
हे ते
<laughs> नाही नाही.
बघायला.
परवा दिवशी घेऊन ठेवलं.
लय चुकीची बोलला देवाला म्हणून आलो.
नमस्कार. तर आज मी आले आहे रामकुंडमध्ये, जिथे बाळूमामाची पालखी आली आहे आणि सोबतच त्यांच्या मेंढ्या. तर बाळूमामा कोण होते? श्री बाळूमामा बालकुंभार हे कोल्हापूर जिल्ह्यातील अड्डी या गावाचे रहिवासी होते. ते संत, गोठ्याचे मालक आणि एक आध्यात्मिक मार्गदर्शक म्हणून ओळखले जातात. त्यांचा जीवनकाल अंदाजे अठराशे ब्याण्णव ते एकोणीसशे सहासष्ट असा होता. ते गायी, बैल, मेंढ्या, इतर जनावरांचे रक्षण करणारे संत मानले जातात. आजही त्यांच्या गोठ्यात हजारो जनावरं आहेत, जी कोणत्याही आर्थिक देवाणघेवाण न करता सांभाळली जातात.
दिसायचं नाही,
पवनचक्की पूर्ण गेली आतमध्ये, ढगात गेली ढगात.
दिसायचं नाही.
थोडीशी काय एक पंख दिसतंय तिथं. तर बाळूमामांची पालखी या गावात आली आहे. या पालखीचा उद्देश तरी काय आहे? बाळूमामाच्या शिकवणीचं स्मरण करून सेवा, साधना आणि संस्कारांचा प्रसार करणे, जनतेत प्रेम, एकोप्याची भावना आणि आध्यात्मिक जाणीव हा या पालखीचा उद्देश आहे. हे सेवेकरी मला माहिती सांगत होते. इथले रहिवासी पण मला थोडीफार माहिती देत होते, पण माझा माईक थोडं डिस्कनेक्ट झाला, त्याच्यामुळे मी काहीच रेकॉर्ड करू शकले नाही त्यांचं. नाहीतर त्यांनी खूप छान प्रकारे मला समजावून सांगितलेलं पालखीचं महत्त्व.
बाळूमामा मेंढपाळ होते, पण त्यांच्या मेंढ्या सामान्य नव्हत्या. त्या देवाच्या मेंढ्या मानल्या जातात. बाळूमामा गेल्यानंतरही या मेंढ्या आपोआप गावोगावी फिरतात आणि त्यांना कुठेही अडवले जात नाही. त्यांचं वागणं अत्यंत शिस्तबद्ध, संयमी आणि आध्यात्मिक वाटतं. त्या बाळूमामाचं प्रत्यक्ष रूप मानल्या जातात. अंधश्रद्धा नसून श्रद्धेचा विषय आहे, कारण या मेंढ्यांची वागणूक, वेळेवर या गावात येणं, प्रस्थान करणं हे सगळं भक्तांसाठी एक चमत्कार वाटतो. बाळूमामाचा संदेश प्राणीसेवा हीच खरी भक्ती या मेंढ्यांच्या माध्यमातून आजही पोहोचवतो. बाळूमामांच्या शिकवणीचं स्मरण करून लोक येथे येऊन मेंढ्यांची सेवा करतात. त्यांच्या मनात जर काही इच्छा असेल तर अशी मान्यता आहे की या मेंढ्यांच्या गळ्यात ओटी बांधल्याने त्यांची इच्छा पूर्ण होते. या मेंढ्या वेगवेगळ्या गावांमध्ये फिरतात, कारण मेंढ्यांचा गावोगावी फिरणं हे बाळूमामाच्या सेवाभावाचं प्रतीक मानलं जातं. ज्या गावात मेंढ्या येतात तिथं शांती, समृद्धी आणि चांगले दिवस येतात असा भक्तांचा विश्वास आहे. अनेकदा या मेंढ्या बाळूमामाच्या पालखीसोबतही चालत असतात. त्यांना कोणी शिकवलेलं नसतानाही त्या आपोआप मार्ग अनुसरतात. कोणीही मेंढ्यांना हकलत नाही, त्या आपोआप गाव बदलतात. कोणत्याही गावात त्या थांबतात, चरतात आणि पुढे निघतात. ज्या गावात मेंढ्या पोहोचतात तिथे त्यांचं स्वागत केलं जातं, प्रसाद दिला जातो, पूजा केली जाते. काही भक्त मेंढ्यांना फळं देतात, पाय धुतात, त्यांची पूजा अर्चना करतात. इथे महाप्रसादाची तयारी चालू आहे. गावकरी वर्गणी काढून जितक्या दिवस मेंढ्या तिथे राहतात त्यांच्या वा सेवेकरांची खाण्याची सोय करतात. ती चालू होणार आहे आणि अशी लाईन करून का बसलाय तुम्ही?
लाईन केली का इकडे इकडे पण हलायचं नाही.
हा,
लगेच आरती झाली की मामाचा महाप्रसाद घ्यायला इथंच बसायचं, इथंच बसायचं.
इथंच पंगत मग डायरेक्ट, म्हणून इतकं शिस्तीत बसतात सगळे.
हा, एवढं शिस्त आहे मामा.
बापरे, सांगायला लागत नाही ना पण असं.
हिला हिला विचार, हिला इथं पोराला.
इतकी चांगली शिस्त आहे तुमच्या गावाला.
महिला मंडळी कृपया त्या वायरीवर बसू नका, वायर गरम होत.
तुम्ही पण आरती करणार काय? हा, काय करायचं असतं आरती करा करा. हे इथले अध्यक्ष आहेत. माईक डिस्कनेक्ट झाल्यामुळं मी त्यांचं सुंदर असं भाषण रेकॉर्ड करू शकले नाही, पण या भाषणातून त्यांनी मला पालखीचं महत्त्व, बाळूमामाची शिकवण समजावून सांगितली. आणि मी यानंतर त्यांना एक प्रश्न केला की बाळूमामा स्वतः प्राणी हत्याच्या विरोधात होते, पण आपण सर्व त्यांचे भक्त, हा समाज जास्तीत जास्त प्राणीची हत्या करून मांसाहार करतो. तर त्यावर त्यांनी एक सुंदर अशी बाळूमामाची गोष्ट सांगितली. त्यावर त्यांनी सुंदर असा बाळूमामाचा संदेश आम्हाला सांगितला आणि त्यानंतर या दादांनी जनजागृती व्हावी यासाठी त्यांनी सर्वांना ही गोष्ट सांगितली.
मग त्या गावात त्या लोकांची प्रथा होती त्या गावाच्या देवीला बकरी कापायची. आणि मामाने काय केलं, त्या बकऱ्याची जी प्रथा होती, लोकांनी बकरी कापाय चालू केली, डोंगरावरून रक्ताचा पाट असा खाली वाहत होता. मामांना ते पाहवलं नाही. मामा त्या देवीकडे गेले आणि देवीला सांगितलं, बाई तू किती फार वाईट आहे, हजारो बकऱ्यांचं इथं बळी पाडते, लोकांना मांसाहाराच्या मार्गाला लावते, तू आजपासून बंद कर. बाळूमामाचा अधिकार किती मोठा, बाई आजपासून ही बकरी पाडायचं बंद कर, आणि जर बकरी नाही पाडायची पद्धत बंद झाली तर तुझी गाठी या बाळू धनगराशी आहे. आणि मामा त्या डोंगराच्या पायथ्यावरून असं खाली उतरत आलं. आणि ज्यावेळेस बाळूमामा डोंगराच्या पायथ्यावरून खाली उतरत होतं त्यावेळेस बाळूमामाच्या पाठीमागे एक सर्प सुद्धा चालत येऊ लागला. आणि मामा पायथ्याला खाली आलं आणि मागं वळून बघतात तर मामा म्हणतात, मामांना एक भला मोठा साप त्या ठिकाणी बघायला मिळाला. मग मामा म्हणलं, अरे बाबा तुझ्या देवीचं तू संरक्षण करत बस, माझ्या मुलकाला येऊ नको, माझा मुलूक फार वाईट आहे, म्हणला लोक तुला मारून टाकतील. आता ते मुका प्राणी काय बोलणार. मामा तसं म्हटल्यानंतर तो नागराजानं आपला फणा त्या बाळूमामाच्या पायावर टेकवला आणि म्हणला, मामा इथून पुढं जगायचं तर फक्त बाळू धनगरासाठी आणि मरायचं तर फक्त बाळू धनगरासाठी, आजपासून मी तुमच्या बरोबरच येणार. आणि तो सर्प मामाची बकऱ्याची वागर ज्या ठिकाणी असेल त्या ठिकाणी काही थोड्या अंतरावर थांबायची. मग ती बाळूमामाचा सेवेकऱ्याला मामा विचारणार, अरे बाबा तो पाहुणा आलाय, त्याला दूध पाजलंय का? मग काही सेवेकऱ्याने म्हणायचं, मामा तो साप त्या बांधावर बसला आणि एकटक तुमच्याकडे बघतोय, त्याला मारू का जाऊन? मामा म्हणायचं, रांड्याच्या तू काय त्याला मारणार म्हणला, अख्खी पृथ्वी ते डोक्यावर घेऊन बसले.
आणि मग मामाने काय केलं, दरमजल दरमजल तिथनं पुढं बकरी ही फिरता स्वरूपाचा संचारी संत होते मामा. मग बकरी जशी पुढच्या गावाला जायची ते जसं बाळूमामाच्या पाठीमागून यायचं. मग मामाने काय केलं, एक दिवस त्या सापाला घेतलं आणि घरी जाऊन ठेवलं, आपल्या घरी नेलं स्वतःच्या. मामाला दोन भाऊ होते आणि एक बहीण होती. बहिणीचं नाव गंगूबाई. बघा, मामांचा राजवाडा त्याच वेळेस होणार होता. आज ही आपल्याला सेवा का आली? तर तो नाग मामाने घरी नेला आणि आपल्या बहिणीला सांगितलं, अक्का मी एक नाग आणलाय म्हणला, ह्या खोलीत बंद करून ठेवलाय. तू जर या सापाला तीन दिवस कुणाशीही न बोलता जर दूध पाजायचं काम केलं प्रामाणिक, तर बाळू धनगराचं घर म्हणजे राजवाडा होईल आणि म्हणले सगळं बघायला जग येईल. किती दिवस? तीन दिवस. मग बहिणीनं सांगितलं ठीक आहे. आता ती बाळूमामाला घरची लोक बी मानत नव्हती, खोळा बाळ्या येडा बाळ्याच म्हणायचे त्या काळी बाळूमामाच्या घरचे लोक. आणि मामा बकऱ्यांच्या पाठीमागे निघून गेले. मग मामांची बहीण दुसऱ्या दिवशी सकाळी उठली. गोठ्यात एक शिळी होती, त्या शिळीची सपा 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 धार काढली. एक काश्याची वाटी होती, त्या वाटीत दूध घेतलं आणि त्या सर्पाला ते दूध पाजलं. हा पहिला दिवस. पण त्या शेजारणीनं बघितलं होतं. मग दुसऱ्या दिवशी गंगू आका दूध काढायला निघाल्या, शेजारीन बाहेर धावतच आली. म्हणली, अगं गंगू म्हणली, एवढ्या सकाळच्या पारी तू कधीच लवकर उठत नाही, आज ही काय भानगड आहे? तर बाया माणसाच्या पोटात कुठलीही गोष्ट राहत नाही. बघा, किती बाय माणसाला ठासून सांगा, शेतात खुरपायला गेल्यावर तरी सांगणारच, तिथं नाही जमलं संध्याकाळी हापशावर पाण्याला आलं तरी सांगणार. पुन्हा उगं म्हणणार बरं का, ते समिंद्रा म्हणत होती म्हणून मी तुला म्हणते, पण तू कोणाला म्हणू नको, पण सांगणारच. म्हणले आमच्या बाळूने एक साप आणलाय म्हणली, आणि त्या सापाला दूध पाजायला सांगितलंय. मग ते बाळूमामाची बहीण दूध काढलं आणि सापाला दूध आणून ठेवलं, पण ते साप असा फुस करून धावला. धावल्याबरोबर ती घाबरली आणि दोन भावाला हाका मारल्या. दोन्ही भावांनी हातात काट्या घेतल्या आणि त्या सपासप त्या सर्पाला मारत होते. ते भाऊ सापाला मारत होते, पण इकडे बाळूमामाच्या अंगावरती मोठमोठाले वळ उमटत होतं आणि मामा तिथं ते इवळत होतं बकऱ्याच्या पाठीमागं. आणि बोलता बोलता शब्द गेले, ज्यानं माझ्या डोक्यात मारलं तो सव्वा महिन्यात डोकं बाद होऊन मरल, ज्यानं माझ्या कमरत मारलं तो सहा महिन्यात कमरत बाद होऊन मरल. कालांतरानं मामाचं भाऊ त्या मामाने सांगितल्याप्रमाणे मयत झालं. आणि मग बाळूमामाला ते बहिणीला सुद्धा शाप द्यावा लागला. घरी आलं, त्या सापाला बघितलं, मामाला वाईट वाटलं. बहिणीला म्हणले, तुला सांगितलं होतं अक्का तीन दिवस कुणाशी न बोलता दूध पाज, तूही माझं ऐकलं नाही, म्हणला तुलाही वंश वाढणार नाही. बहिणीला स्वतःच्या.
मामांच्या पाया पडली, म्हणली देवा एवढा मोठा शाप नको देऊ. तर म्हणला अक्का जा, म्हणला तुझा वंश वाढल. असं बहिणीला पुन्हा चांगला शाप दिला. परंतु भावांचा शाप मामांनी भावांना सुद्धा सोडच करून घेतात. उगा आलंय देवाचा प्रसाद खायचा, आरती करायची आणि सेवेला जर आपण बगल दिली आणि उगाच देवाला म्हणायचं देवा मला फोन नाही, आपल्या हातून थोडी सेवा घडू द्या. मामांची कृपादृष्टी साऱ्यांवर आहे. आता आरती करूया, वातावरण पावसाचं आहे. एक अकरा कार्यकर्ते तुम्ही आरतीला या. मॅडम तुम्हाला पण आरती धरायची, तुम्ही एक ताट महिलेचं घ्या आणि तिथं आरती ओवाळण्यासाठी या.
प्रेम कृपा जयाचे सर्वांगी सुंदर विशेष राते कंठी झळके माला मुक्ता फळाचे जय देवा.
देव मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मना कामना पूर्ती. जय देव जय देव.
रत्नागाजित
भगवंता मेंढपाळ भगवंता, भक्ताची या कल्पद्रुमा, आरती बाळू मामा.
तांबेल कन्या औषध
आरती बाळू मामा महाकैवल्य धामा, मेंढपाळ भगवंता, मेंढपाळ भगवंता, भक्ताची या कल्पद्रुमा, आरती बाळू मामा.
घालेल वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगिन आनंदे पूजन भावे ववाळीन मने नमा. त्वमेव माता पिता तमेव, तमेव बंधु सखा तमेव, त्वमेव विद्या द्रविणं तमेव, तमेव सर्वं देव देव. कायेन वाचा बाळूमामा महाराज की, श्री सद्गुरु मुळे महाराज की जय, श्री अंजनाथ महाराज की. बाळूमामाचे चांगल, मुळे अण्णाचे चांगल, आपाल चांगल, विठ्ठल देवाचे चांगल, वन काशी लिंगाचे चांगल, सिद्धमालिंगरायाचे चांगल, करण्या लाडीचे चांगल, मळगबाईच्या नावाने चांगल, बाळूमामाचे चांगल. गजानन महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, श्री संत सावता महाराज. नम शिवाय, नम शिवाय, नम शिवाय, बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
नम शिवाय नम शिवाय बाळू मामा नम शिवाय.
वेदगंगे.
महाप्रसाद घेतलाय आणि आता मेंढ्या सोडल्यात बाहेर, म्हणजे चरण्यासाठी. मग त्या डायरेक्ट सकाळी जाऊन संध्याकाळी येणार. आणि मग बायांसाठी सेवा म्हणून आहे ना, या इकडे येऊन त्या लेंड्या असतात ना मेंढ्यांच्या, त्या साफ करतात. एक की ह्यांची ही सेवा असं मानली जाते, म्हणून आपण ती सेवा बघूयात.
नवीलावर बुजत्यात, नवीलावर बुजत्यात,
पदू आका, कर काम कर.
नवीलावर बुजत्यात,
<laughs> जाडा जाडा.
नवीलावर बुज वाडा झाडतो मामाचा. हा गावाला आले की
परत एकदा बोला ना, काय बोललात?
बघ मामा खोलदरीला राहिल्या, आता हेडेव काढणार मॅडम आली आमच्याकडे एक.
तुम्ही बोला ना.
मग ती म्हणती बोला तुमच्या सोबत अजून.
ते आता म्हणलेलं म्हणा म्हणते मामा खायला जर भेटलं ना मामा महिनाभर हलत नाही.
म्हणलं मामा खोलदरीला राहिल्यात, मग मामा जर बकऱ्याला खाया भेटलं तर मामा कुठंही जात नाही.
हा म्हणा.
मामा बकऱ्याच्या पोटाचा आधी बघत्यात.
हा,
हा, म्हणजे बकरीला पूर्ण खायला मिळालं तर मामा इथून लवकर जाणार नाही.
हा, बकरीला पूर्ण खाया भेटलं तर मामा हलत नाही तर जागेवरनं.
हम्म.
हा, महिनाभर भेटलं तरी मामा महिनाभर जिथं खायला तिथं राहू शकत्यात.
महिनाभर भेटलं तरी महिनाभर इथं थांबतात मामा.
हा.
हा हा.
<laughs>
मग आणि मॅडम काय बोलायचं सांगा.
नाही, ते चांगलं वाटलं मला ते ऐकलं म्हणून मग म्हणलं रेकॉर्ड करून ठेवते.
माझी दोन तीन गाणी ही कर त्याच्यात.
हा.
मेंढी लाग मेंढी बोलन, चल पुढचा कडा चढन, चल पुढचा ग कडा चढन, चल पुढचा ग कडा चढन. संत माझे बाळू मामा, मामा ग आल्यात घोड्यावर, मामा आल्यात घोड्यावर, मामा आल्यात घोड्यावर. मेंढीला ग मेंढी बोलाला, चला पुढच्या लवणला, चला पुढच्या गला, यंगा बाबा ढाळायला. सतेवा ग माताच्या या सगरातीच्या.
हिरो ऍक्टिव्ह नाहीये, छोट आहे ना.
खाली पण बसलेत.
हम्म. तुला घ्यायचं?
मगाच घेतलं मी. दे, घेते अजून. घे अजून, तुलाच घे. लय छान दिसते.
वाचलं. लय भारी आले बाबा. तू पण तितकी सुंदर, ते पण इतकं सुंदर. छान.
नुसते फुगडी खेळते बघ. नाही नाही कशा
आठवते बाळू मामा धनगराची शान.
अरे फुगडी खेळताय ना काय यांना?
बस आता.
अग लय कठीण आहे यार यांचं.
बाळूमामाचा चांगले, बाळूमामाचा चांगले.
तर असं आमचं आज सकाळच्या पालखीचा दर्श पालखीचं दर्शन आणि आरती झाली आहे. आणि मी जितका प्रयत्न होऊ शकेल तितकं तुम्हाला अ, पालखीबद्दल माहिती आणि तो ज- कसं होतंय ते दाखवू दाखवायचा प्रयत्न केलाय. काय बोलणार का?
मी
हा, काहीतरी बोला.
आता मामा सेवा केली.
हा.
सकाळी नऊला आलतो, आरती घेतली, महाप्रसाद घेतला, मेंढ्याचं वाडगं झाडलं, आता घरी चाललो आम्ही.
आणि हेच रिपीट ते जोपर्यंत इथं मेंढ्या आहेत तोपर्यंत रोज सकाळ संध्याकाळ दोन टाइम हीच प्रोसेस असते ह्यांची, हो ना?
हं, हं, हेच असतं.
हो ना ग. ए मीरा माव, तुमच्या गावात आल्यात मेंढ्या, जरा बोल काहीतरी.
अगं आमच्या गावात मेंढ्या आल्यात रविवारी.
हा.
मग आम्ही रोज सकाळी आरतीला येतो.
हा.
मग आरती घेतो, प्रसाद घेतो, वाडगं झाडतो, नंतर घरी जातो.
हा. हा.
घरी जातो.
हा.
जातो येतो.
नाही नाही, जेवढं घडतंय तेवढं.
हो, खोटं बोलू नको. मग आता भांडी घासणार.
हम्म, चालतंय, ठीक आहे मग.
ए, माझी माझी मुलाखत घेऊ का आपण? पेरले झाले मामाची खरी खरी सांगू कहाणी,
हा हा, सांग सांग.
काय झाले?
बरोबर आहे का नाही? मला मामाला काय काय घटना घडली ती.
हा, माझी पण सांगते अगं, मी पण माझी पण सांगते मी घटना घडलेली आहे.
हा का?
हो.
ओके. भरपूर जणांनी मला सांगितलंय स्वतःहून त्यांच्यासोबत काय
सांगा, चलत चलत सांगा. मी सांगते.
कोणी?
काय अनुभव झाले ते इथं आज.
हो, अनुभव झाले ना माझ्यासोबत. हो.
हम्म हम्म चालते.
ए, वडगावात पुरी
हो, ऐकून घे तिथं.
होय ग.
हा.
वडगावात साप झालाय पोरग एक सात वर्षाचं.
आज
साप झाले.
बाळूमामा जन्माला पोटाला आले साक्षी कोणच्या वडगावात?
<laughs> सगळे <laughs> काढली काढली मावशीची डिझाईन काढली. हम्म, तर आता आपल्याला पदू आका एक गोष्ट सांगणार आहे जी तिच्यासोबत घडली आहे.
हा हा हा.
हा, येस, सांग. हम्म.
आधी पहिल्यांदा मेंढर आमच्या इथं आलती रामकुंडमध्ये.
हम्म.
मग मामा आम्हाला माहिती पण नव्हतं.
हम्म.
मग एका पुजारीने आम्हाला माहिती दिली. मग तिथनं आम्ही मामाची सेवा केली.
हम्म.
सेवा केल्यावर एका दिवशी असा चमत्कार झाला. मी दहा म्हशीच्या काडीत असताना रामाई देवी आमच्या ते रामकुंड, मग त्या देवीच्या मंदिरात चाफ्याचं झाड आहे.
हम्म.
मग मी काय म्हणलं की ही चाफ्याचं झाडं किती, पण कामाने आपलं अन्न होत नाही.
हम्म.
मग घरी आले, आंघोळी केली आणि देवपूजा करायला पाणी आणलं आणि देवपूजा करायला लागली.
हम्म.
तर चाफ्याचं फुल माझ्या दारात दिलं मामाने.
अरे बाप.
हा, चमत्कार मामाचा.
असे चमत्कार आहेत मामांचे भरपूर, म्हणून तर इतके भक्त आहेत त्यांचे जे इथं.
हा हा. मामाने कधी कधी पैसे पण बंद जुन्या पाकिटात मरद दिलेले आहेत मला मामाने.
हम्म.
हा,
असं कुठल्या ना कुठल्या तरी रूपात येऊन मदत केलेली आहे, इकडून नाही तिकडून असं.
मदत केली मा हा हा, कोणीकडून पण केली मदत.
हम्म. तर अशाच आपण बाळूमामाच्या आशीर्वादासोबत हा व्हिडिओ इथंच संपवतो. आपण भेटू परत पुन्हा वि- दुसऱ्या व्हिडिओमध्ये.
हा,
तोपर्यंत बाळूमामाच्या नावाने चांग भले.
सांग मले, खुश राहा, मजेत राहा.
हा. हम्म.
तुम्हाला दोन महिन्याच्या आत दारात मामा गाडी उभा करताना बर का.
हा.